साक्री स्टेट बँकेच्या बाहेर लाडक्या बहिणींची गर्दी. साक्री स्टेट बँकेत केवायसीचे फॉर्म जमा करण्यासाठी एकच काउंटर असल्याने शेकडो बहिणींना त्रास सहन करावा लागतोय. आज तर बँकेमध्ये व बँकेच्या बाहेर देखील लाडक्या बहिणींची गर्दी दिसून आली. स्टेट बँकेतील केवायसीचे फॉर्म घेण्यासाठी व्हीलचेअरवर बसलेला भाऊ सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत अखंड सेवा देत आहे. मात्र स्टेट बँक दोन काउंटर सुरू करून लाडक्या बहिणींचा त्रास कमी करेल का? एकीकडे मुख्यमंत्री साहेबांनी माझी लाडकी बहीण योजनेचे दोन हप्ते लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा केले, मात्र ते पैसे काढण्यासाठी महिला भगिनींना आधार लिंक केवायसी करण्यासाठी घरातील सगळी कामे आटोपून दहा वाजेपासून बँकेबाहेर केवायसीचे फॉर्म जमा करण्यासाठी महिलांची तुफान गर्दी दिसून येते. लाडक्या बहिणींच्या गर्दीमुळे इतर लोकांची देखील कामे होत नसल्याने त्यांनी देखील साक्री स्टेट बँकेवर आपला राग व्यक्त केलाय. बँकेबाहेर व बँकेच्या आत लाडक्या बहिणींची गर्दी पाहता साक्री स्टेट बँकेने नोटबंदीच्या काळात जशी बाहेरून खिडकीतून टेबलची सुविधा केली होती, तशीच सुविधा महिला भगिनींसाठी उपलब्ध करून द्यावी अशी मागणी समस्त महिला भगिनींच्या वतीने करण्यात येते. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे. साक्री स्टेट बँकेच्या.